नमस्कार मित्रांनो, Adii Creator YouTube चॅनलवरती स्वागत आहे. आज आपली पार्टी आहे. ही बघा, ही पोरं आहेत सर्व आपली वाडीतली. आम्ही आता स्टॉपवर जातोय पार्टीला. तुम्हाला व्हिडिओतून दाखवणार आहे पूर्ण व्हिडिओ. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही बघा, ही पोरं चालली आहेत आपली पार्टीला. पार्टी आज जोमात आहे आमची, पण आमचे अजून चिकनवाले आलेच नाहीत. पोरं दोन दोघे तिघे जण गेले
राहिलं.
रांड्याचे अजून आलेच नाही. बघा, बॅटरी मार नको रे, कुठे मार ना बॅटरी. पाटी काय तंबू इंबू घेऊन चालले आहेत गवलनी चुमकत.
तुमकत दौलानी
तर मित्रांनो, आता चूल पेटवताय आदित्य विचारे.
हा हा ठीक आहे.
हा बघा, हा श्रेयश पे इकडे बघतोय बघा आता तो.
रांडे चूर रांडेन जरा जवळ राहा, जवळ राहा. वारा आहे.
पेटला
खालच्या इथे येतो ना.
कुठं खाली?
ढाबू इथे.
खाली काय
थांब थांब थांब, मला कागद आणा चांगलं जरा.
ना बघ
बट्टी खाली देव.
वारा आला.
वारा लय सुटला. अरे काय तर भूर हे
तर मित्रांनो, फायनली विस्तव पेटवलेला आहे. तिकडून श्रेयश कागद लावतोय, इकडून आदित्य कागद लावतोय.
पेटवलेला आहे, वारा सुटलाय मरणाचा.
पण मित्रांनो, वारा सुटलाय त्यामुळे
आणि आमचा अजून चिकनवाला आलेला नाही. बारा वाजणार आहेत रात्री.
तर झोपटला नाही काय काय माहित.
आता वाजलेत नऊ मित्रांनो.
आणि कोकणातली भूता बेकार आहे तिकडची.
अजून कोकणातली भूत तुम्हाला तुम्ही बघितलेच असेल दोन दिवसात.
हो होय, आज पण दिसतील तुम्हाला भूता.
आज इकडे वारा वारा मापा
काटका टाका, ये काटका टाका.
अजून दोघे जण यायच आहेत, मटण घेऊन आणि तांदूळ घेऊन येणार आहेत. ते पाहूया कधी येत आहेत ते.
आधी येत आहेत की नाही? येत आहेत की नाही? आम्ही इस्तेव पेटून मारता होय उपाशी.
<laughs> एक तर गरम पण झालाय.
त्यातनी जेवण आलास की
नाही मेले, दुपारी पण नाही जेवलोय.
होय.
पार्टी
दुपारी रात्री जेव्हा आहे खावटीस.
सकाळी
हे आम हे आमचा आचार्य आलेला आहेत.
ये
केली नाही आहे.
हा आंघोळ केल्या बिना आलाय, त्याला घरी पाठवाय पाहिजे आता.
अभि भाई, अभि भाई आलेलो आमचा. आंघोळ करायची काय?
जा बुणगीत जा, बुणगीत जा.
एक डुबकी
बुंडगीत जाणी आंघोळ करून ये.
इकडे आमच्या बुणगीचा पर्याय आहे.
मारून ये.
हा
अभि ठीक आहे जा.
त्या बुणगीच्या पर्यायात आता डुबवायचा आचार्यला.
मात पाठवणार नाही.
आंघोळ करून ये जा.
आज उपवास आहे, गोली घे.
आज गोळी घे अभि तू आंघोळी.
आंघोळीची
आज घेऊ, आंघोळ करू नको, दररोज करायची नाही आंघोळ.
लहान लहान पोर पण दारू पितात.
शिकवायचं असेल तर शिकवून घ्या.
मित्रांनो, ही रकाडी घेऊन आता टोपाला लेवण करतायत. इकडे श्रेयश आणि मेहर गेलाय बघा. कुठं मेला ना जात, बॅटरी दाखवा इकडं.
खाली ते.
ए आपल्या गावातले.
मित्रांनो, आता आम्ही पर्यावर जातोय लेवण घ्यायला. इकडे पाणी नाही, पाणी पाणी थोडंसंच आणलेलं आहे, दोन तंबू, त्यामुळे आता आम्ही पर्यावर जातोय. चला पर्यावर भेटूया.
मित्रांनो, आपण फायनली भात ठेवला आहे चुलीवरती.
ए आर्यन आर्यन तिकडची.
आता बिर्याणी तयार करणार आहे आपला अभि. हा बघा अभि इकडे, आचार्य अभिषेक,
आचारी इधर धर अभिषेक
रितेश, रितेश त्याचं नाव आहे. हा बघा आचार्य आमचा आहे, बिर्याणी बनवणार आहे.
पैसे गेले पाचशे रुपये.
ए बॅटरी बंद कर रे, बॅटरी नको. हा बरोबर आहे.
ए तो पण तर बघूया बसताय का.
मित्रांनो, आपला भात तयार झाला आहे बिर्याणीचा. रितेश पैकडे कुक आहेत आमचे.
तेज पत्ता फक्त भरपूर आणलेला आहे. पाणी बघ किती भातात जाऊला नाही तर
पाणी तसंच आहे मेल्यानं. हे आपलं चिकन शिजतंय, बहुतेक शिजून झालंय. कड आला आता चिकनला. जांबीचं घर नाही ना टाकलं होती. अरे फोडी पण मोठे ठेवला नाही.
बिर्याणी करायची ना रे.
बिर्याणी आहे का? हां हां हां.
राईस टाकायचा
मित्रांनो, थर लावायचा कार्यक्रम चाललाय आता. राजाराम वारिशे आपला थर लावतोय बिर्याणीचे. आणि हे आमची बिर्याणी गावठी पद्धतीची आहे, त्याच्यामुळे कुणी हसू नका.
टाक, भात टाक, भात टाक.
काय कलर बिलर खडा मसाला बेसाला काय टाकलेला नाही, डायरेक्ट बिर्याणी आहे शॉर्टकटमध्ये.
आणि खडा मसाला आणलेला नाही पोरांनी. डायरेक्ट
वा मस्त. भात पण भात एक नंबर आणि मोठा दिसतोय.
भात एक नंबर झालाय.
पोर एवढा काय खाणार नाही. राजाराम वारिशे आमचा कुक आणि रितेश पैकडे, रितेश पैकडे मेन आहे. हा बघा, हा इकडे मिहीर पैकडे आहे,
हेल्पर.
हेल्पर आहे त्याचा, स्टेपनी बोलतात त्याला.
फॉलो बघ गेलं.
खाली राईस टाकायला होता आणि मी पहिला चिकन टाकला, लफडा केला.
हम्म, ठीक आहे आताच. साहिल इकडे बघा टॅमॅटोनी कापतोय. लाजू नको मुळा, वरती बघ. त्याचं लग्न करायचं आहे, पोरगी बिरगी कुठं असली तर सांगा, उरकून टाकायचं आहे.
चावी
चावी
हातात होती.
मटण कमी होत आहे असं वाटतंय रे मला.
मटण कमी होत आहे जरा.
अरे तीन किलो दोन किलो तांदूळ, दोन किलो
रसा टाक रे, रसा टाक जरा.
जरा असं टाक, फोडी कमी कमी टाक.
तांदूळ म्हणजे बिर्याणी किती होतं माहिती आहे
अजून
थोडी कमी कमी
तुला?
तीन थर लागणार आहेत, जरा पुरव.
टाक, अजून तीन थर आहेत. हो
बस आता रसा टाक.
नको थांब, होईल का बरोबर?
होणार रे बरोबर. राजा तसा खूप भारी आहे.
होता ना पहिला हॉटेलला होता मोठ्या फाईव्ह स्टार.
पहिला हॉटेललाच होता तो, गोव्याला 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 होता.
हम्म
काय जरा जवळ घे, खाली सांडताय सगळं त्याचं काय. अरे त्या पलिता आहे मेलेनू.
पलिता नाही, झारा झारा.
आणि झारा आणला आणि मग
हा झारा
वडत त्यांना वाटतं वडत चालायचंय तिथं.
राईस का नाही घालून घेतलं?
बघ आता.
अरे बास कर.
थांब,
बास बास आता टाक, चल एक भात टाक.
एक ठरला.
मी करतो तर याडा आहे.
नाही नाही, शान आहे हा बघा, हा बघा. हा टाक टाक, नीट टाक सगळीकडं.
हा भात किती झाला?
मला भात एवढा काय करायचा? मित्रांनो, आपली बिर्याणी तयार झालेली आहे पूर्णपणे. हे बघा कसा कलर बिलर सुटला. आता पोरं खाणार, उद्या शाळेला निघून जाणार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा राजा आपला आहे भाऊ.
आर्यन आर्यन.
हे आपली पोरं सर्व मित्रांनो जेवायला बसलीत बिर्याणी खायला. हे बघा, हा भातकाव यशवंत आहे, हा एक दुसरा भातकाव यशवंत. हे अशी आहे सर्व. हे बघा, श्रेयस, मेई, राजा, हे दोन कुक आहेत, हे तीन कुक आहेत आपले. हे बघा, यांना बिर्याणी बिर्याणी बनवायचे सांगाय ना, टकाटक बनवतात ते. भातकाव येसून बघा कसा बसलाय पाय बी पसरून आणि खातोय बघा कसा. आता एकदम क- उठवत पण नाही त्याला. त्या बघा, तो बघा, तो बघा, रेडा रेडा उठतोय. हा उठला रेडा आता.
हे बॅटरी.
बिर्याणी खाऊन किचलेत बघा, बाकी सगळे उठले. हा एक आहे, याची हे दोघांची संपली. हा श्रेयस बघा कसा खातोय.
शेवटी मी राहणार आहे.
शेवटी राजा राहील, पण संपवला नाही राजा.